नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या ज्या चित्रपटाची सगळीकडे चर्चा सुरू आहे तो म्हणजे Laxman Utekar दिग्दर्शित आणि Vicky Kaushal या अभिनेत्याने ज्याच्यामध्ये धर्मवीर संभाजीराजे यांची भूमिका साकारलेली आहे असा Chhava चित्रपट. मी सुद्धा हा चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर ज्यावेळेला आपण थिएटरमध्ये असतो त्यावेळेला साधारणपणे आपण बाकी जेव्हा चित्रपट पाहतो तेव्हा त्या चित्रपटाबद्दल आनंद व्यक्त करतो, त्या चित्रपटातले जे काही त्रुटी आहेत किंवा वैशिष्ट्य आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतो. एक थोडा वेळाचं मनोरंजन करून आपण त्या चित्रपटगृहातून बाहेर पडत असतो. पण जेव्हा Chhava हा चित्रपट आपण पाहतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपण गंभीरपणे या चित्रपटाचा विचार करू लागतो. तुम्ही पाहिले असतील की अनेक असे व्हिडिओ समोर आलेले आहेत ज्याच्यामध्ये Chhava चित्रपट पाहून बाहेर आलेले जे प्रेक्षक आहेत हे प्रेक्षक रडत बाहेर येत आहेत, त्यांना दुःखावेग जो आहे तो अनावर झालेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या प्रतिक्रियांमधून त्या चित्रपटाबद्दलची त्यांची भूमिका ही स्पष्ट होत असते. तसंच काहीसं मी सुद्धा चित्रपट पाहिला त्यावेळेला सुद्धा अनेक लोकांची भावना त्या ठिकाणी दिसून आली. त्यामुळे हे काही खोटं आहे किंवा असं काही घडलेलंच नाही, हे कुठेतरी वाढवून दाखवत आहेत असं अजिबात नाही आहे. चित्रपटगृह जे आहे त्याच्यामध्ये लोक खास हा शो यासाठी बघायला येत आहेत की त्यांना इतिहास जाणून घ्यायचा आहे, त्यांना काहीतरी त्याच्यातून जाणून घ्यायचे, समजून घ्यायचे, यास्तव लोक त्या थिएटरमध्ये जात आहेत असं आपल्याला पाहायला मिळतं. इथे मी कोणत्याही पद्धतीने या चित्रपटाची समीक्षा वगैरे करणार नाही, पण त्यातल्या कोणत्या मुद्द्यांवर आपण विचार करतो किंवा विचार केला पाहिजे याविषयी सांगण्याचा एक प्रयत्न करणार आहे. या चित्रपटामध्ये प्रामुख्याने धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट असल्यामुळे स्वाभाविकच त्यांनी जे काही कर्तृत्व गाजवलं हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी शिवाजी महाराजांनंतर त्यांनी जो संघर्ष केला, जे बलिदान दिलं त्याविषयीचा चित्रपट आहे. पण ही अर्थात डॉक्युमेंटरी नाही, त्यामुळे अनेक लिबर्टी ज्या आहेत त्या घेण्यात येतात, पण तरी देखील काही अशा गोष्टी ज्या कधीही अशा पद्धतीच्या ऐतिहासिक चित्रपटामधून समोर येत नाहीत, आणल्या जात नाहीत. सरधोपटपणे एक मनोरंजन करणारा चित्रपट असावा एवढाच फक्त एक त्या ठिकाणी उद्देश असतो. असंच आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पूर्वीपासून चालत आलेलं आहे. विशेषतः ऐतिहासिक चित्रपट जे आहेत ते प्रामुख्याने आपण पाहिले असतील जुने, त्याच्यामध्ये मग मुघलांवरचे चित्रपट ते प्रामुख्याने प्रेमी युगुल आहेत, प्रेमावर आधारित असे चित्रपट बनवले गेले. मग Jodha Akbar चित्रपट असेल किंवा मुघले आझमसारखा चित्रपट असेल, हे सगळे चित्रपट जे आहेत हे प्रामुख्याने कुठेतरी प्रेम या संकल्पनेला वाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठे इतिहास नसतो, ही कुठेतरी एक तयार केलेली कथा असते.
मग कुठेतरी त्याच्यामध्ये शहाजहान आणि मुमताज यांच्यातलं प्रेम हे दाखवण्याचा प्रयत्न होतो. ताजमहालची जो इतिहास आहे तो खरा इतिहास न दाखवता आपल्याला फक्त एक वरवरचा तयार केलेला इतिहास दाखवण्यात येतो. त्यामुळे Bollywood किंवा मुंबईतली जी चित्रपटसृष्टी आहे, हिंदी चित्रपटसृष्टी आहे, यांनी कधी अशा पद्धतीचा प्रयत्न केलेला नाही की ज्यातून खरा इतिहास, जो खरा बलिदानाचा इतिहास आहे, धगधगता इतिहास आहे भारताचा, हा इतिहास मांडण्याचा, त्यातली जी अशी शूरवीर आहेत ज्यांनी देशासाठी, आपल्या धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, हिंदूंसाठी बलिदान दिलेलं आहे, अशांचे चित्रपट फारसे बनवले जात नाहीत किंवा बनवलेच तर त्याच्यामध्ये भरपूर लिबर्टी, स्वातंत्र्य घेऊन त्या ठिकाणी त्या चित्रपटाचा विचकासुद्धा होतो, हे आपण पाहत असतो. पण हा चित्रपट जो आहे हा खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकणारा आणि ते प्रभावीपणे मांडणारा चित्रपट म्हणून आपण पाहू शकतो. मग त्यातले काही संवाद जे असतील त्याच्यातून आपल्याला दिसून येतं की असे संवाद आपल्याला साधारणपणे हिंदी चित्रपटांमध्ये पाहायला मिळत नाहीत. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असे संभाजी महाराज म्हणतात. त्याच्यामध्ये औरंगजेब त्यांना शेवटच्या प्रसंगामध्ये विचारतो की तुम्ही धर्मबदल का करत नाहीये, तुम्ही आमच्या धर्मामध्ये या, आम्ही तुम्हाला चांगलं त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देऊ, तुमचा मान मरातब ठेवू, हे औरंगजेब सांगतो. पण ते तेवढ्याच बाणेदारपणे संभाजी महाराज सांगतात की मी तुमच्या धर्मात येणार नाही, उलट तुम्ही आमच्या धर्मात या, आमच्या धर्मात आलात तर आम्ही तुम्हाला तुमचा धर्मही बदलावा लागणार नाही. किंवा शिवाजी महाराज यांनी जे काही हिंदवी स्वराज्य स्थापन केलं हा एक विचार आहे, हा तुम्ही संपवू शकत नाही कुठल्या एका व्यक्तीला मारून. हे जे डायलॉग्स आहेत, हे जे संवाद आहेत, हे कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाहीत अन्य चित्रपटांमध्ये. हे साधारणपणे लपवले जातात कारण त्यातून कुठेही तेढ निर्माण होऊ नये, भीती वाटते अनेकांना. तर ती भीती जी आहे ती टाळून स्पष्टपणे, परखडपणे हे जे संवाद आहेत हे याच्यामध्ये दिसून येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने ज्या निर्घृणपणे केली, ज्या वेदना दिल्या, 40 दिवस त्या वेदना देणं सुरू होतं आणि तरी देखील हू की चू न करता संभाजी महाराजांनी त्या वेदना सहन केल्या, मात्र धर्म बदलला नाही. हे चित्रपटात दाखवत आहेत. हे कुठल्या चित्रपटात पाहायला मिळालेलं आहे का यापूर्वी आपल्याला? कुठल्या सिरियलमध्ये सुद्धा पाहायला मिळालं नाही. आणि असा चित्रपट संभाजी महाराजांना कुठला निघालेलाही नाही. त्यामुळे Laxman Utekar यांचं यासाठी कौतुक करायला पाहिजे की त्यांनी हे धाडस केलं. आता अनेक जण त्याच्यावर त्यातल्या त्रुटी काढतायत, उणीवा दाखवतायत, त्यातलं संगीत कसं आहे, त्यातला अमुक याचा अभिनय कसा आहे. मुळात तो सगळा भाग जो आहे तो चित्रपटाच्या समीक्षेचा भाग झाला.
पण त्याचा मूळ गाभा जो आहे की Chhtarapati Sambhaji Maharaj हे कशासाठी लढलेले आहेत, तर हिंदू धर्मासाठी लढलेले आहेत, हिंदवी स्वराज्यासाठी लढलेले आहेत, म्हणून त्यांना धर्मवीर म्हणतायत. उगाच धर्मवीर म्हटलेलं नाही, पण काही जण ते टाळतात, धर्मवीर म्हणत नाहीत. हिंदूंसाठी ते जगलेले आहेत, हिंदूंसाठी त्यांनी बलिदान केलं आहे, हिंदू धर्मासाठी त्यांनी बलिदान केलं हे सांगायला घाबरतात, किंबहुना ते दाखवत नाहीत, लपवतात, दडवतात. आणि हेच आपल्याकडे आत्तापर्यंत होत आलेलं आहे. अभ्यासक्रमांमध्ये हा इतिहास कधी आलेला नाही. इतिहासाच्या पुस्तकांमध्ये ठराविक लोकांनी पुस्तकं लिहिली आणि त्याच्यातून मुघलांचा इतिहास, मुघलांचा पराक्रम याविषयीच सांगण्यात आलं. शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा अगदी त्रोटक पद्धतीने आला. आज महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज सगळ्यांना माहिती आहेत, असलेही पाहिजेत, पण संभाजी महाराज एवढ्या प्रमाणात कधी समोर आले नाहीत, दाखवले गेले नाहीत. लोकांनी वाचावं त्यांच्याबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल, त्यांच्या बलिदानाबद्दल यासाठी कधी प्रयत्न झाले नाहीत. अनेक लोक जे आहेत, विशेषतः पुरोगामी ब्रिगेडी इतिहासकार, यांनी खोटा इतिहास, पिवळा इतिहास लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. त्यातून संभाजी महाराजांची प्रतिमा जी आहे ती कशी वाईट होईल किंवा त्याकडे आपण दुर्लक्ष कसं करू या दृष्टीनेच प्रयत्न झाले. त्यामुळे संभाजी महाराजांचा इतिहास समजून घेणं हे आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण थिएटरमध्ये लोक पाहतो, लोक रडतायत, लोकांच्या तोंडातून हुंदके येत आहेत, किंवा लोक जेव्हा बाहेर येतात तेव्हा लोकांना हा संपूर्ण प्रसंग जो आहे, संपूर्ण जे त्यांचं बलिदान आहे, जो संघर्ष आहे त्यांनी केलेला, याविषयी पहिल्यांदाच कळतं असं दिसून येतं. हे त्यांनी कधी चित्रपटाच्या माध्यमातून पाहिलेलं नाही. त्यामुळे लोकांसमोर हा खरा इतिहास मांडण्याचं धैर्य जे Laxman Utekar यांनी दाखवलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं लागेल. म्हणजे Bollywood ची किंवा हिंदी चित्रपटसृष्टीची जी परंपरा आहे तीच पूर्णपणे खंडित केलेली आहे या चित्रपटाने. आणि या चित्रपट आपल्याला अशा पद्धतीने विचार करायला भाग पाडतो. आणि हे एक पहिलं पाऊल आहे. म्हणजे हा चित्रपट निघाला तर यापुढे सुद्धा अनेक असे शूरवीर आहेत भारतामध्ये जन्मलेले, ज्यांनी आक्रमकांविरुद्ध प्रखर लढा दिला, बलिदान दिलं, त्यांना रोखलं, त्यांना पळवून लावलं. तो इतिहास जो तो समोर येणार आहे आता हळूहळू. अनेक जे शूरवीर आहेत देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी जन्मले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी युद्ध केली, या आक्रमकांना थोपवून धरलं, हे हळूहळू समोर येणार आहे. त्याला रोखण्याचाही प्रयत्न करतील काही लोक, ज्यांना असा इतिहास नको आहे, ज्यांना मुघल हे कसे भारताचे भाग्यविधाते होते किंवा भारताचे राजे खरे मुघल होते हे सांगण्याचा ज्यांचा प्रयत्न असतो, ते तुमच्यापासून हे चित्रपट जे आहेत ते येऊ देणार नाहीत किंवा त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे नरेटिव्ह रचतील, पण त्याला बळी पडता कामा नये आपण.
या चित्रपटामध्ये जे काही दाखवलेलं आहे, निर्घृण हत्या जी औरंगजेबाने केली धर्मवीर संभाजी महाराजांची, ती अनेकांना वाटतं की ती बघवत नाही आहे, आम्ही जाणार नाही बघायला, पण सगळ्यांनी ते बघणं आवश्यक आहे की कसं क्रौर्य होतं ते, मुघलांचं काय क्रौर्य आहे, हा भाग कधी समोर आलेला नाही. Jodha Akbar चित्रपट असो की मुघले आझम असो, त्यात हिंदूंवर कसे अत्याचार झाले, त्यांची मंदिरं फोडली गेली, त्यांचा धर्म नष्ट करण्यासाठी किंवा भ्रष्ट करण्यासाठी, त्यांना बाटवण्यासाठी, त्यांना आपल्या धर्मात घेण्यासाठी तरवारीच्या टोकावर कसं धर्मांतरण केलं गेलं आणि हिंदूंचा विचार, हिंदवी विचार हा मारून टाकण्याचा प्रयत्न कसा झाला, हे कोणी कधी दाखवलेलं नाही. त्यामुळे ते समोर येणं आवश्यक होतं आणि ते या चित्रपटातून पुढे येतं आणि असे प्रयत्न व्हायला पाहिजे. हा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळालेला आहे ज्या माध्यमातून हे समोर येत राहतं. आज पाहतो आपण की या सगळ्या पार्श्वभूमीवर लोक जे आहेत ते या चित्रपटातले एक दोन पात्र आहेत, गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के, ज्यांनी फितुरी केली आणि संभाजी महाराजांना पकडण्यासाठी मदत केली. हे अनेक वेळेला आपण वाचलेलंही असेल, पण त्या माध्यमातून त्याच्यातही कसं खोटं नरेटिव्ह पसरवता येईल असा प्रयत्न चालू आहे की यामागे ब्राह्मणीच कावा होता, ब्राह्मणानेच हे सगळं घडवून आणलं, मनुवादी विचार त्यामागे होता, हे सांगण्याचा काही जण प्रयत्न करतायत, पण त्यावर विश्वास ठेवता कामा नये. कारण फितूर जे होते, ज्यांनी अशी फितुरी केली, फंद फितूर या शाप आहे महाराष्ट्राला लागलेला, मराठा साम्राज्याला लागलेला, असे अनेक फितूर होते. ते कोणत्या जातीचे आहेत किंवा हा प्रश्नच नाही, ते फितूर होते आणि ते स्वराज्याला मारक होते, त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा त्याच्या वेळा मिळालेली आहे. पण हे नरेटिव्ह सेट करण्याचा काही जण प्रयत्न करतील, त्याकडे आपण दुर्लक्ष करून खरा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या चित्रपटाच्या निमित्ताने संभाजी महाराजांचा इतिहास आता लोक वाचतील सुद्धा, वेगवेगळी पुस्तकं, खरा इतिहास, खरे इतिहासकार ज्यांनी हे पुस्तकं लिहिलेली आहेत ती शोधली पाहिजेत आपल्याला. लहान मुलांना आपल्या घरातल्या ह्या चित्रपट पाहण्यासाठी नेलं पाहिजे की बघा संभाजी महाराजांचं शौर्य काय होतं, कशा पद्धतीने त्यांनी एक स्वराज्य टिकवण्यासाठी, स्वराज्य उभारणीसाठी कशी त्या ठिकाणी मेहनत घेतली आहे, कसा संघर्ष केला. प्रचंड औरंगजेबाचा सैन्य असताना सुद्धा त्या ताकदीसमोर ते झुकलेले नाहीत. तेव्हा लहान मुलांना घेऊन जाण्यामागचं कारण हे आहे की त्यांचे हिरो आज चित्रपटातले हिरो आहेत ते हिरो असता कामा नयेत, तर संभाजी महाराज हे त्यांचे हिरो असले पाहिजेत, शिवाजी महाराज हे त्यांचे हिरो असले पाहिजेत. त्यांनी स्वीकारलं पाहिजे की संभाजी महाराज हे आमचे हिरो आहेत. त्यांनी त्यांचा इतिहास वाचला पाहिजे, त्याविषयी त्यांनी वाचून त्याचा प्रचार केला पाहिजे. हा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून लहान मुलांना, मुलींना या चित्रपटामध्ये आपण घेऊन जाणं आवश्यक आहे, तर त्यांच्यापर्यंत हा इतिहास पोहोचेल जो आत्तापर्यंत पोहोचवला गेला नाही, जाणीवपूर्वक दाबला गेला, दडपला गेला.
एक काही वर्षांपूर्वी जे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, गडकोट मोहिमा त्या चालवतात आणि त्याच्यात असंख्य तरुण त्यांना जोडले जातात. ते वेगवेगळ्या गड किल्ल्यांवर जातात, तिथे इतिहास जाणून घेतात, पूर्णपणे वाहिलेले असतात ते तरुण. ही सगळी मोहीम राबवणारे संभाजी भिडे गुरुजी यांनी काही वर्षांपूर्वी महाराष्ट्र भूषण आणि पद्म पुरस्कार विजेते बाबासाहेब पुरंदरे यांचं एक पुस्तक आहे त्यांनी लिहिलेलं, राजा शिवछत्रपती. या पुस्तकाच्या लाखो प्रती प्रसिद्ध करायला लावल्या, प्रकाशित करायला लावल्या, जेणेकरून त्या घराघरामध्ये पोचतील. आज जसं आपण भगवद्गीतेचं म्हणा किंवा ज्ञानेश्वरीचं पारायण घराघरात पाहतो, तशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या चरित्राचं पारायण व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला खरा इतिहास समजेल, कशासाठी हिंदवी स्वराज्याची गरज होती हे समजेल. हे कार्य त्यांनी केलं होतं, म्हणजे ते प्रचाराचं कार्य होतं. हा प्रचार अशा या चित्रपटाच्या माध्यमातून होणार आहे आणि जिथे जिथे वेगवेगळी माध्यमं मिळतील त्यातून हा प्रचार व्हायला पाहिजे. आज आपण पाहिलं असेल की एका गुजरातमध्ये असाच एक शो सुरू असताना एका त्यातल्या प्रेक्षकाने तिकडचा पडदाच फाडला. औरंगजेब तिथे दिसतात, त्याने पडदा फाडला रागाच्या भरामध्ये. मग इतका संताप लोकांना येतो की एका राजाला मारण्यासाठी, त्याला धर्मांतरित करण्यासाठी किती प्रयत्न केले औरंगजेबाने, पण तो हताश झाला शेवटी की एका व्यक्तीला आपण धर्मांतरित करू शकलो नाही. किती प्रयत्न केले, आमिष दाखवली. पण आजकाल आपण पाहतो पटकन एखादी व्यक्ती जी आहे ती कुठल्या तरी आमिषाला बळी पडते, मोहाला बळी पडते आणि लगेच धर्मांतरित होते. मग लग्नाच्या निमित्ताने असेल, संपत्तीच्या निमित्ताने असेल, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास पाहिला पाहिजे की अशा पद्धतीने आमिषाला बळी पडून चालत नाही. आपला धर्म जो आहे त्याचं रक्षण करणं आवश्यक असतं, तरच आपण टिकू शकतो. आज संभाजी महाराजांनी बलिदान दिल्यामुळेच आज जो काही महाराष्ट्र आपल्याला दिसतोय तो तसा आहे, नाहीतर आज संपूर्ण भारताचं इस्लामीकरण झालं असतं औरंगजेबासारख्या कट्टरतावादामुळे. पण ते झालेलं नाही. त्याला कारणीभूत Chhatarapati Shivaji Maharaj आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासारखे हे द्रष्टे नेते याला कारणीभूत आहेत.
त्यामुळे हा चित्रपट जो आहे तो आपण जरूर पहा. घरातल्या सगळ्या लहान थोरांना सगळ्यांना घेऊन जा, जेणेकरून हा इतिहास आपल्याला कळेल. संभाजी महाराजांचं शौर्य आणि मुघलांचं जे खरं रूप होतं क्रौर्याचं ते सुद्धा समोर येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.